इथला रेती किंग एकच. एके टायमाला नियमाच्या विरोधात गेलं तरी चालेल, पण माझ्या विरोधात गेलेलं चालणार नाही.
जेव्हा साम्राज्याचा तख्ता पलट होतो ना, तेव्हा सगळ्यात पहिले राजालाच मरावा लागतो.
नमस्कार, आदर्श लाईव्ह मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण कोपरा खारघर नवी मुंबई येथे या ठिकाणी उपस्थित आहोत. आज आपण एका विशेष अशा व्यक्तिमत्वाची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. बाबू आगरी भाषेतील मराठी चित्रपट येत्या 2 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे आणि त्या अनुषंगाने बाबू या चित्रपटाचे निर्माते बाबूशेठभोईर कोपरा यांची आपण या ठिकाणी विशेष मुलाखत घेणार आहोत आणि ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी हितगुज करून या चित्रपटाच्या संबंधामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आदर्श लाईव्ह मध्ये आपलं आम्ही सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न असा असेल की येत्या 2 ऑगस्टला बाबू नावाचा आगरी भाषेतील मराठी चित्रपट अवघ्या महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगाल किंवा कशा पद्धतीच्या भावना आपल्या आहेत, या माध्यमातून आपण काय सांगाल?
पहिल्यांदा तर मी सर्व मराठी आगरी कोळी बांधवांचं स्वागत करतो. 2 ऑगस्ट रोजी बाबू ह्या नावानं, माझ्या स्वतःच्याच नावानं, ही माझी स्वतःची कारकीर्द आहे आणि माझ्या स्वतःच्याच नावानं हाच चित्रपट मी तयार केलेला आहे.
सर, तुमचं क्षेत्र जर बघितलं तर बिल्डर लाईनमधलं महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये तुम्ही असताना सुद्धा एक चित्रपटाकडे वळण्यामागचं काय कारण आहे किंवा काय नेमका उद्देश, काय सांगाल?
याच्या अगोदर सुद्धा 2014मध्ये आंदोलन ह्या नावानं मी एक चित्रपट बनवला होता. त्याच्यानंतर 2021मध्ये विशू, गश्मीर महाजनीबरोबर एक विशू नावाचा चित्रपट बनवला. त्याच्यानंतर एक ई घोस्ट म्हणून हिंदी चित्रपट पण मी तयार केला, जो आता रिलीजच्याच मार्गावर आहे. आणि हा माझा 14 ड्रीम प्रोजेक्ट आहे हा बाबू. आणि मला ह्या कलाक्षेत्राची आवड आहे म्हणून मी या चित्रपटसृष्टीमध्ये आलो आहे.
चित्रपट करण्याच्या मागे नेमकी कुणाची प्रेरणा आहे असं तुम्ही मानता?
प्रथम तर मी माझ्या आईवडिलांना मी नमस्कार करेन की आईवडिलांची मला खूप आशीर्वाद आहेत. त्याच्यानंतर श्री सद्गुरू समर्थांचा आशीर्वाद. त्याच्यानंतर बघायला गेलो तर माझी बायको खूप तिने मला सहकार्य केलं आणि बायकोच्या सहकार्यामुळेच हा प्रोजेक्ट मी पूर्ण करू शकलो.
जे कलाकार आहेत, बाकी सगळे डायरेक्टर असे निर्देशक असतील आणि कलाकार आहेत, यांची सगळी म्हणजे कशा पद्धतीची जुळवणी केली आणि काय याच्यामध्ये तुम्हाला अडचणी किंवा अनेक काय काय समर्थन कोणाकोणाचं मिळालं, काय सांगाल?
बघायला गेलं तर कसं असतं, चित्रपट बनवण्यामागं कलाकाराचं कष्ट, डायरेक्टरचं कष्ट, सर्वांचे कष्ट लागलेले असतात. खूप मेहनत असते याच्यामध्ये. लोकांना एक 2.75-2.5 तासामध्ये सर्व आपण दाखवतो, पण ह्याच्यामागे आपला किती वेळ जातो हे कोणाला माहिती नसतं ॲक्च्युली. पण ते सर्व कष्ट आणि प्रामाणिकपणे आम्ही सर्वांनी केलेलं आहे. ॲक्टरने ॲक्टरचं काम केलेलं आहे, डायरेक्टरने डायरेक्टरचं काम केलेलं आहे. मी सुद्धा प्रोड्युसर या नात्याने कुठेही कमी पडलो नाही. पण शेवटी प्रेक्षक मायबाप असतो आणि प्रेक्षकांनी उचलून धरलं तर सर्व काही साध्य होतं आहे. आणि अशा या प्रेक्षकांना मी विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी हा चित्रपट आगरी कोळी भाषेतला पहिला मराठी चित्रपट आहे आणि हा सर्वांनी आवर्जून पाहावा एवढी मी विनंती करतो.
2 ऑगस्टला हा बाबू नावाचा मराठी चित्रपट अवघ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक थिएटरमध्ये या ठिकाणी प्रदर्शित होत आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेला, प्रेक्षकांना, मराठी खास करून मराठी प्रेक्षकांना कशा पद्धतीचं आवाहन कराल हे चित्रपट पाहण्यासाठी, मी काय सांगाल?
खरं म्हणजे हा बिग बजेट चित्रपट आहे, खूप खर्चिक आहे. गेली 3-4 वर्षामध्ये मी हा चित्रपट पूर्ण करण्याच्या तयारीत आहे आणि खूप मला अडचणी आल्या. सर्व अडचणींना मात करून आज चित्रपट तयार आहे. मी आत्ताच म्हणालो की प्रेक्षक मायबाप, प्रेक्षक मायबाप असेल तर सर्व काही साध्य आहे आणि प्रेक्षकांनी हा चित्रपट उचलून घेतला पाहिजे. आणि खरोखरच आपला एक आगरी मराठी माणूस हा कसा पुढे जाईल याच्याकडे आप लक्ष दिला पाहिजे. कारण आपण इतर भाषिक किंवा हिंदी झाले, कुठल्याही भाषेतले डब केलेले चित्रपटसुद्धा आपण थिएटरमध्ये आवर्जून जाऊन पाहता. आज कॉलेज वर्ग आहे, कॉलेज वर्गातील मुलं मुली आहेत, यांच्यासाठी खरोखर हा चित्रपट बघण्यासारखा आहे. त्यांनीसुद्धा हा आवर्जून चित्रपट पाहावा. कशी घडवण असते, आपल्या आईवडिलांचा संस्कार कसे असतात, काय आपण आईवडिलांकडून शिकायला पाहिजे आणि शाळेत गेल्यावर तरी, कॉलेजमध्ये गेल्यावर तरी काय शिकायला पाहिजे, हे सर्व याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि खरोखरच खूप सुंदर असा चित्रपट आहे. सर्वांनी, सर्व महाराष्ट्रातील मराठी भाषिकच नव्हे, आगरी कोलीत नव्हे, तर सर्व हिंदी भाषिकसुद्धा हा चित्रपट पाहू शकतात. आणि खरोखर एक तुम्हाला साऊथचा ॲक्शन बघायला मिळेल त्या चित्रपटामध्ये. आणि त्यांनी हा सर्व प्रेक्षक मायबापांनी हा चित्रपट उचलून घ्यावा एवढीच मी प्रेक्षक.
हे शूटिंग कुठे कुठे झाले, त्याच्या मागचं काय कारण आहे, काय सांगाल?
एक ह्या चित्रपटात लीड ॲक्टर जो आहे तो मराठी अभाषिक भाषिक आहे, पण त्यांनी ऐतिहासिक चित्रपट 3 चित्रपट त्यांनी मराठी भाषेमध्ये केलेले आहेत. अंकित मोहन, त्याच्यानंतर रुचिरा जाधव, नेहा महाजन, संजय खापरेसारखा दर्जेदार एक कलाकार आहे आणि स्मिता तांबे एक अष्टपैलू बोललं तर काय हरकत नाही, स्मिता तांबे. आणि एक आगरी कलाकार आपला आहे तो धानसर गावातला विवेक पोरजी, त्यालासुद्धा मी संधी दिलेली आहे. आणि याचं शूटिंग म्हणाल तर आम्ही बेलापूर जेट्टी, कोपरा गाव, माझ्या गावामध्ये सुद्धा आम्ही शूट केलं.
भाषेवर आधारित हा मराठी चित्रपट आहे, तर एखादा डायलॉग किंवा फेमस डायलॉग या चित्रपटामधला सांगाल आमच्या सर्व प्रेक्षकांना?
खूपच म्हणजे प्रत्येक माणूस आपल्या तोंडाने बोलेल असा हा एक डायलॉग तुम्हाला एक सांगतो, म्हणजे ट्रेलरमध्ये पण आहे. तो डायलॉग असा आहे, आग्र्याची दोस्ती लय भारी, जीवाला जीव देणारी, पण आग्र्याची दुश्मनी खल्लास.
नक्कीच खल्लास. तर सर्व प्रेक्षक मायबापांना पण आम्ही विनंती करतोय की बाबू हा चित्रपट येत्या 2 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे संपूर्ण थिएटरमध्ये. तर नक्कीच या चित्रपटाला आपण सहकुटुंब, सहपरिवार, सर्व मराठी, अमराठी सर्व भाषेतल्या लोकांनी भरभरून उदंड प्रतिसाद द्यावा आणि सर्व चित्रपटाचे हाऊसफुल करावा आणि बाबू या चित्रपटाला बाबू सेठ बनवून आपण सर्वांनी साथ सहयोग करावा, अशा प्रकारचं आम्ही सुद्धा या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेठ, तुम्ही नादच केला इथे. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ, तुम्ही नादच केला इथे. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.